हाय नमस्कार मित्रांनो, झालं की नाही चहा पाणी सांगा. आता पा संध्याकाळचे साडेसहा वाजून गेले, पावणे सात वाजले. पहा पावणे सात वाजले, बाहेर अंधार पण झाला सगळा, पाहू शकता तुम्ही. पहा बाहेर सगळा अंधार झाला, पण अजूनही आमचा पनू आणि रोहन शाळेतून आलाच नाही. पावणे सात वाजले, त्यांची वाट पाहत आहे मी. रोजचाच टाईम होते हा, साडेसहा पावणे सात वाजतात. आणि इकडं हा हा इथं प्रयास करत आहे अभ्यास. म्हणजे लाईट चालू आहे असं नाही पूर्ण अंधार आहे म्हणून, घरामध्ये लाईट आहे, पण हा छोटा झिरोचा लाईट चालू आहे. या रूममधला लाईट गेला आणि दुसरा लाईट आणा लागणार. सध्याचा आम्ही काही तो पिवळा लाईट जो असते ना तो काही आणला नाही, असा लाईट आणा लागणार. काल रात्रीच गेला, आता दाजी आणते ना आज या लाईट, पण ते आठवण राहते नाही राहत काय माहीत, देव जाणे आता. तर तो दुसरा पिवळा लाईट कोणचा आहे रे, त्याचं नाव काय रे?
नाही
नाव नाही माहीत काय ले का, मला पण नाही नाव माहीत, जाऊ दे तिकडे.
टंगस्टन लाईट
आ
काही नाही.
काय नाही, जाय तिकडे मग. लाईटाचं नाव माहीत नाही तुला, काय माहीत आहे मग. हा लाईट लावलेला आहे तसा तात्पुरता, आणि म्हणजे झिरोचा लाईटच तसा आम्ही जास्त वापरतो घरामध्ये. तर आता इकडे करून राहिला प्रयास अभ्यास. मी वाट पाहून राहिली पनूची रोहनची, जोपर्यंत ते घरी येत नाही तोपर्यंत काही बरं वाटत नाही. म्हणजे तसे त्याचे पप्पा जातात आणायला लवकरच, शाळा सुटायच्या पहिलेच जातात, पाच मिनिट पहिले. पण शाळा सुटल्यानंतर एवढा उशीर काऊन होते? आता तुम्ही पण विचारात पडले असाल की बाबा आता पावणे सात वाजत आले आणि लेकरं अजून घरी आले नाही म्हणजे काय? शाळा इथपर्यंत म्हणजे एवढ्या वेळपर्यंत कोणची शाळा चालू असते? तर शाळा होते सुटते नेहमीच्या टाईमवरच, रोजच्या जो शाळेचा टाईम असते त्याच टाईमावर शाळा सुटते. पण कारण असं आहे की बुवा पनू रोहनले शाळा सुटल्यानंतरही पण त्याच्या पप्पाबरोबर ॲटोत बसून फिरायला लागते. कारण की ॲटोत बसवल्यानंतर लेकरं त्यांना ट्युशनचे जे दुसरे लेकरं आहेत, जसे आमचे ॲटोमध्ये ट्युशनचे मुलं मुली लावलेले असतात ना, तर त्यांना घरी म्हणजे आमच्या स्वतःच्या मुलांना घरी आणून द्यायला पण वेळ न नसतेच, वेळच नसते. कारण की यांना एवढ्या दूर घरी आणेपर्यंत त्या दुसऱ्या मुलांचा म्हणजे त्या ट्युशनच्या मुला मुलींचा ट्युशनचा वेळ होते. त्यासाठी मग त्यांना सोडून देईपर्यंत हे दोघं भाऊ डेली बिचारे इकडे तिकडे त्यांच्याबरोबर फिरतातच. हिवाळ्यामध्ये पण तसंच चालू होतं. हिवाळ्यामध्ये पण पनू रोहन घरूनच स्वेटर घेऊन जात होते, ॲटोच्या डिक्कीमध्ये ठेवत जात किंवा बॅगमध्ये नेत होते आणि संध्याकाळी साडेसहा सात वाजता किंवा साडेसात वाजेपर्यंत असे घरी येत होते.
हिवाळ्यामध्ये पण त्यांना पण त्यांना तेच टेन्शन. आणि आता आता तर म्हणा टेन्शन नाही थोडं, आता उन्हाळा लागत आला, उन्हाळा झाली आता उन्हाळ्याची सुरुवातच संक्रांतीपासून आहे ना. तर संक्रांतीपासून आता थंडी पण कमी वाटू राहिली, तर आता बरं आहे म्हणा. तर हा माझा प म्हणजे ब्लॉग याच्या पहिले टाकला होता एक दोन वेळा, पण खूप दिवसाच्या नंतर ब्लॉग बनवला. म्हटलं चला बा थोडा वेळ म्हटलं आता बोलावं आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर, सांगा कशा मजेत आहात ना. तशी मी आता डेली ब्लॉग बनवत जाणार याच्यावर. आणि काय म्हणतात आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, शॉर्ट तर नसतात पण लॉंग व्हिडिओ असतात कॉमेडी, तर ते सगळ्यांनी एकदा पहा. जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, आधी व्हिडिओ वगैरे पहा, शांततेत व्हिडिओ पहा, आवडले तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून मला नक्की सांगा की रोशनी तुझे व्हिडिओ कसे वाटले कसे नाही, नक्की कमेंट करून सांगा. चला तर बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.